इयत्ता बारावी, विषय समाजशास्त्र, प्रकरण क्रमांक चार, भारतातील समाज परिवर्तनाच्या प्रक्रिया या प्रकरणाचा स्वाध्याय. तर यामधील प्रश्न पहिला आहे अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. एक, कामांच्या पद्धती सुरळीत बनवण्यासाठी संगणकीय प्रणालींचा उपयोग करण्यास डॅश म्हणतात. तर याचे पर्याय आहेत औद्योगिकीकरण, जागतिकीकरण, अंकीकृत रूपांतर. तर याचं उत्तर आहे अंकीकृत रूपांतर. कामांच्या पद्धती सुरळीत बनवण्यासाठी संगणकीय प्रणालींचा उपयोग करण्यास अंकीकृत रूपांतर म्हणतात. दोन, शहरी जीवनशैलीचे डॅश हे वैशिष्ट्य आहे. पर्याय एकरूपता, एकजीव, व्यक्तिनिरपेक्षता. तर याचं उत्तर आहे व्यक्तिनिरपेक्षता. शहरी जीवनशैलीचे व्यक्तिनिरपेक्षता हे वैशिष्ट्य आहे. ब, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून लिहा. तर जोड्या दिलेल्या आहेत. एक, पाश्चात्य नकल करणे, आधुनिकीकरण. दोन, शहरांची वाढ, शहरीकरण. तीन, उत्पादनात वाढ, औद्योगिकीकरण. तर चौथी आहे तंत्रज्ञानाचा संपूर्ण रूपांतरासाठी केलेला उपयोग म्हणजे अं अंकीकृत रूपांतर. तर यामधील चुकीची जोडी असेल पाश्चात्य नकल करणे, आधुनिकीकरण. तर पाश्चात्य नकल करणे यास योग्य जोडी असेल पाश्चिमात्यकरण. क, प्रत्येक विधान वाचा आणि चौकटीत दिलेल्या योग्य संज्ञा ओळखून लिहा. चौकटीत दिलेल्या संज्ञा आहेत शहरीकरण, औद्योगिकीकरण, अंकीकृत रूपांतर. एक, एफ वाय जे सीच्या प्रवेशासाठी महानगरामधील संगणकीय प्रणालीद्वारे होणाऱ्या प्रक्रिया. तर या संज्ञा असेल अंकीकृत रूपांतर. दोन, उत्पादन प्रक्रियेतील यांत्रिकीकरण. तर या संज्ञा देता येईल औद्योगिकीकरण. ड, अधोरेखित शब्दाच्या जागी अचूक शब्द लिहून विधाने पूर्ण करा. तर यामध्ये एक आहे औद्योगिक क्रांती सोळाव्या शतकात घडून आली. अधोरेखित जो शब्द आहे तो आहे सोळाव्या, हा चूक शब्द आहे, तर त्या जागी योग्य शब्द असेल औद्योगिक क्रांती जी आहे ती अठराव्या शतकात घडून आली. दोन, एल पी जी धोरण श्रीमती इंदिरा गांधी यांनी अंमलात आणले.
तर एल पी जी धोरणे श्रीमती इंदिरा गांधी यांनी नसून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अंमलात आणले. एल पी जी धोरण डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अंमलात आणले. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. एक, अंकीकृत व्याप रूपांतराचे नकारात्मक परिणाम. तर याचं उत्तर आपल्याला असे लिहिता येईल. अंकीकृत रूपांतराचे नकारात्मक परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. अंकीकृत रूपांतराने ई कॉमर्सला चालना मिळते. त्याचा प्रतिकूल परिणाम छोट्या व्यापाऱ्यांवर होतो. त्यांचे व्यवसाय व अस्तित्व धोक्यात आले आहे. अंकीकृत रूपांतराचा फायदा मोठ्या उद्योगांना होत असला तरी विपरीत परिणाम छोट्या उद्योगांवर होत असतो. क्रेडिट कार्डच्या सहाय्याने ई शॉपिंग करणारे ग्राहक प्रमाणाबाहेर अनावश्यक वस्तूंची खरेदी करतात. वास्तवार्थाने अनेकांची खरेदी ऐपतीपलीकडे असल्याने ते कर्जबाजारी होतात. आभासी जगात वावरणाऱ्या व्यक्तींना वास्तव जीवनाचा विसर पडतो आणि त्यांचे खाजगी जीवन धोक्यात येते. सामाजिक नेटवर्किंगमध्ये प्रचंड वाढ होत असताना प्रत्यक्ष भेटीगाठी व नातेवाईकांशी संबंधाचा विसर पडतो. सामाजिक नेटवर्किंगची व्याधी त्यांना जडते. ते दिवसातील असंख्य तास त्यावर वाया घालवतात. दोन, औद्योगिकीकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम. तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल. औद्योगिकीकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. औद्योगिकीकरणामुळे उद्योगप्रधान अर्थव्यवस्था निर्माण झाली. कारखानदारी व व्यापाराचा विकास झाला. त्यात रोजगारांची निर्मिती मोठ्या प्रमाणात झाली. आर्थिक संपन्नतेबरोबर त्यास पूरक वित्तीय संस्थांची संख्या व त्यांचे आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणात वाढले. ग्रामीण अर्थव्यवस्थेवर त्याचा प्रतिकूल परिणाम झाला. पारंपरिक बलुता पद्धती व बलुत्यांच्या कुटीर उद्योगांचा ऱ्हास झाला. औद्योगिकीकरणाने भारतातील नागरीकरणास चालना दिली. शहरे ही व्यापार, उद्योग व शिक्षणाची केंद्रे बनली. शहरांत रोजगार असल्याने ग्रामीण भागातून शहरांकडे लोकसंख्येचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाले. टाटानगरसारखी नवीन औद्योगिक शहरे अस्तित्वात आली. औद्योगिकीकरण आणि नागरीकरण यांच्यामुळे सामाजिक संस्थांत संरचनात्मक आणि कार्यात्मक परिवर्तन घडून आले. संयुक्त कुटुंबांची जागा केंद्रित कुटुंबांनी घेतली. जातींचा प्रभाव घटला. स्त्रियांच्या सामाजिक दर्जात सुधारणा झाली. आंतरजातीय विवाहांच्या प्रमाणात वाढ झाली. जातीव्यवस्थेच्या प्रभावाच्या ऱ्हासाबरोबरच वर्गव्यवस्थेचा उदय झाला. समाजाची उच्च, मध्यम व आणि कनिष्ठ वर्गात विभागणी झाली.
प्रश्न क्रमांक तीन, फरक स्पष्ट करा. तर यामध्ये एक आहे औद्योगिकीकरण आणि शहरीकरण. तर यामध्ये फरक स्पष्ट करायचा आहे, औद्योगिकीकरण आणि शहरीकरण. तर औद्योगिकीकरण म्हणजे ऊर्जा साधने व उपलब्ध साधनसंपत्तीचा प्रचंड प्रमाणात उपयोग करून वस्तू व सेवांचे उत्पादन करणे. तर औद्योगिक क्षेत्राच्या सभोवतालच्या ग्रामीण क्षेत्रातून लोकसंख्येच्या शहरी भागातील स्थलांतराच्या प्रक्रियेला शहरीकरण असे म्हणतात. औद्योगिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे मोठी लोकसंख्या असलेली नवीन शहरे निर्माण झाली, म्हणजेच औद्योगिकीकरण हे नागरीकरणास चालना देते. औद्योगिक शहरात रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्याने शहरीकरणाच्या प्रक्रियेला वेग आला. म्हणजेच शहरीकरण हा औद्योगिकीकरणाचा प्रत्यक्ष परिणाम आहे. औद्योगिकीकरणाचा प्रत्यक्ष संबंध उत्पादन प्रक्रियेशी आहे. त्याअंतर्गत उत्पादन, वितरण, वाहतूक व संप्रेषण या प्रक्रियांचे यांत्रिकीकरण घडून येते. त्यातून उत्पादनात प्रचंड प्रमाणात वाढ होते. शहरीकरणाचा प्रत्यक्ष संबंध मानवी समुदायाशी येतो. त्याअंतर्गत कुटुंब पद्धती, मूल्यव्यवस्था, सामाजिक संबंध यांच्यातील बदलांचा विचार केला जातो. औद्योगिकीकरण हा बहुतांशी तांत्रिक व आर्थिक स्वरूपाचा बदल आहे, तर शहरीकरण हा बहुतांशी सामाजिक स्वरूपाचा बदल आहे. दोन, आधुनिकीकरण आणि जागतिकीकरण यामधील फरक स्पष्ट करा. तर याचं उत्तर आहे, आधुनिकीकरणाचा उद्देश मागास समाजामध्ये परिवर्तन घडवून आणणे, आधुनिक विचार व तंत्रज्ञान रुजवणे आणि त्याद्वारा सामाजिक परिवर्तन घडवून आणणे हा आहे. आधुनिकीकरण मूलतः सामाजिक परिवर्तनाची प्रक्रिया आहे. तर जागतिकीकरणाचा उद्देश आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सहभागी होण्याची आणि टिकून राहण्याची क्षमता अर्थव्यवस्थेत निर्माण करणे आणि या देशाचा आर्थिक विकास घडवून आणणे आहे. जागतिकीकरण ही मूलतः आर्थिक स्वरूप परिवर्तनाची प्रक्रिया आहे. आधुनिकीकरण म्हणजे कमी विकसित समाजाने अधिक विकसित समाजाची वैशिष्ट्ये आत्मसात करण्याची प्रक्रिया. तर जागतिकीकरण म्हणजे स्थानिक स्तरावरील बाजारपेठेला मुख्य जागतिक प्रवाहाशी संलग्न करणे, आयात निर्यातीवरील निर्बंध दूर करून मुक्त व्यापाराला मुभा देणे. भारतामध्ये ब्रिटिश राजवटीच्या काळात भा काल कालखंडात आधुनिकीकरणाची प्रक्रिया सुरू झाली. त्यासाठी ब्रिटिश सरकारने पाश्चात्य शिक्षण उपलब्ध करून दे देऊन भारतातील आधुनिकीकरणाचा मार्ग खुला केला.
तर एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या नवीन आर्थिक धोरण जारी करून जागतिकीकरणाचा स्वीकार केल्याने भारतात परकीय भांडवल आणि तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊन तांत्रिक प्रगतीचा मार्ग खुला झाला. प्रश्न क्रमांक चार, खाली दिलेल्या संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा. तर यामध्ये एक आहे अंकीकृत रूपांतर. तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल, अंकीकृतकरण म्हणजे एकीकृत केलेल्या संगणकीय तंत्रज्ञानाचा दैनंदिन व्यवहारातील वापर आणि ज्या गोष्टीचे अनुकरण करणे शक्य आहे अशा सर्व गोष्टींचे अनुकरण करणे. गार्टनर यांची अंकित करण्याची व्याख्या. अंकीकृतकरण म्हणजे उद्योगधंद्यांच्या आकृतीमध्ये प्रागतिक बदल घडवून आणणे आणि त्यायोगे उत्पन्न आणि मूल्यांना वर्धित करणे, यासाठी अंकीकरणाच्या तंत्रज्ञानाचा उपयोग करणे. अंकीकृतकरण ही अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये अंकीकरणाच्या आधारित प्रस्थापित केलेल्या संपर्क प्रणाली आणि माध्यमांचे जाळे यांच्या परिघात राहून समाजजीवनातील अनेक कार्यक्षेत्राची पुनर्रचना केली जाते. अंकीकृत रूपांतर डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन ही संज्ञा प्रथम अमेरिकन कंपनीने प्रचारात आणली. अशा प्रकारे आपल्याला अंकीकृत रूपांतर ही संकल्पना स्पष्ट करता येते. दोन, शहरीकरण. तर याचं उत्तर असेल, शहरीकरणाची प्रक्रिया ही दुतर्फी असते. त्यामध्ये एका बाजूस खेड्यातील लोकांचे शहराकडे होणारे स्थलांतर कारणीभूत असते, तर कृषी जीवनाशी निगडीत असणाऱ्या व्यवसायामधून अर्थार्जनासाठी उद्योगधंदे, व्यापार, सेवा क्षेत्र आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये काम करणे, त्यामुळे स्थलांतरित याचा जीवनविषयक असणारा दृष्टिकोन, श्रद्धा प्रणाली, मूल्य आणि वर्तन पद्धती यामध्ये होणारा बदल हा दुसऱ्या बाजूला असतो. शहरीकरणाच्या प्रक्रियेमध्ये भौगोलिकदृष्ट्या विखुरलेल्या ग्रामीण भागातून लोकांनी शहराकडे आकृष्ट होणे आणि शहरी समाजात मिसळून जाणे या गोष्टींचा अंतर्भाव असतो. अठराव्या शतकात युरोपात घडून आलेल्या औद्योगिक क्रांतीचा प्रत्यक्ष परिणाम म्हणजे औद्योगिक शहरांचा उद्गम आणि विकास. शहरांच्या स्थापत्य स्थापनेबरोबरच शहरी मूल्यांचा प्रसार झाला. शहरीकरणामुळे पारंपरिक विचार, मूल्य, श्रद्धा क्रमाक्रमाने लोप पावत गेले आणि त्याची जागा आधुनिक धर्मनिरपेक्ष मूल्यव्यवस्थेने घेतली. अशा प्रकारे शहरीकरणाची संकल्पना स्पष्ट करता येते.
प्रश्न पाचवा अ, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. शहरीकरणाचे नकारात्मक परिणाम. तर याचं उत्तर असेल शहरांची बेसुमार वाढ, पारंपरिक मूल्यांचा ऱ्हास, गर्दीतही एकटा अशी स्थिती, व्यक्तिकेंद्रित संस्कृतीचा उदय. ब, खालील विधान चूक की बरोबर ते सांगून सकारण स्पष्ट करा. तर यामध्ये एक आहे, एखाद्या व्यक्तीची वेशभूषेची पद्धत आधुनिकतेची उंची ठरवते. तर याचं उत्तर आहे वरील विधान जे आहे ते चूक आहे, कारण व्यक्तीची वेशभूषा ही त्यांची सांपत्तिक स्थिती किंवा वर्ग दर्शवते. पाश्चात्यीकरणाच्या प्रभावामुळे मध्यमवर्गीयांनी व उच्चवर्गीयांनी पाश्चात्य वेशभूषा स्वीकारली आहे. वेशभूषा ही व्यक्तीचे शिक्षण व विचारप्रणाली यांचे स्पष्टीकरण करीत नाही. त्या व्यक्तीत तर्कशुद्ध विज्ञाननिष्ठा असेलच असे नाही. म्हणजेच आधुनिकतेचे मोजमापन करण्याचे साधन वेशभूषा नाही. दोन, शहरीकरणाचे आपल्या सामाजिक संबंधावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. तर हे विधान आहे बरोबर, कारण शहरीकरणामुळे आपले संबंध दुय्यम आणि औपचारिक बनले आहेत. शहरीकरणामुळे लोक व्यक्तिनिष्ठ बनले आहेत. ते स्वतः पलीकडे कोणाचा विचार करीत नाहीत. शहरीकरणामुळे लोक व्यवहारवादी बनले आहेत. तर शहरीकर शहरीकरणामुळे लोक भौतिकवादी, चंगळवादी बनले आहेत. ते ऐशोआराम व विलासी जीवनावर पैसे खर्च करतात. प्रश्न क्रमांक सहावा, आपले मत नोंदवा. एक, शगुप्ता राणावत आणि तिचे एकत्र कुटुंब नागपूर शहरामध्ये तीन पिढ्यांपासून राहत आहे. त्यांची नातवंडे कायमस्वरूपी आपल्या आजी आजोबांच्या गावामध्ये राहण्यास तयार नाहीत. त्यांच्या या दृष्टिकोनामागील दोन संभाव्य कारणे द्या. तर याचं उत्तर आहे एक, शगुप्ता राणावतचे कुटुंब शहरामध्ये राहते आणि आजोबांचे खेडेगाव आहे. शहरात उपलब्ध असलेल्या सोयीसुविधा खेडेगावात उपलब्ध नाहीत. भोगवादी दृष्टिकोन इतका विकसित झालेला असेल की त्या सोयीसुविधांशिवाय ती जगू शकत नाहीत. दोन, शगुप्ता राणावत सुशिक्षित आहे. तिचा दृष्टिकोन व्यक्तिवादी आहे. तिला तिचे स्वातंत्र्य, व्यक्तिस्वातंत्र्य आणि सोशल नेटवर्किंग हवे असते. खेड्यात राहिल्यास त्यावर मर्यादा पडतील म्हणून ती आजी आजोबांच्या गावी राहण्यास तयार होत नाही.
दोन. काही लोकांना अंकीकृत रूपांतराच्या प्रक्रियेमुळे असुरक्षित वाटते. उदाहरणार्थ, आंतरजालाच्या मदतीने केलेले बँकिंगचे व्यवहार आणि खरेदी यामागे कोणती कारणे असावीत असे तुम्हाला वाटते? तर याचं उत्तर आहे, आंतरजाल बँकिंग व्यवहार करताना आपले खाते हॅक होईल अशी भीती सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना वाटते. त्यामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानाची शक्यता त्यांना असे व्यवहार करण्यापासून प्रव परावृत्त करते असते. मॉलमध्ये खरेदी करण्यास गेल्यानंतर क्रेडिट कार्डने पैसे अदा केले जातात. रोखीचे व्यवहार नसल्याने अनावश्यक भरमसाठा खरेदीचा धोका असतो. त्यामुळे काही लोकांना अंकीकृत रूपांतर प्रक्रिया असुरक्षित वाटते. प्रश्न क्रमांक सातवा, पुढील प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहा, कमीत कमी एकशे पन्नास शब्द. तर प्रश्न आहे, जागतिक आंतरजाल हा माहितीचा आणि चुकीच्या माहितीचाही स्रोत आहे. या विधानाची आंतरजालच्या प्रभावासंबंधी पुढे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे चर्चा करा. तर दिलेले मुद्दे आहेत पालक, मुले व शाळा. तर याचं उत्तर आपल्याला असे देता येईल, जागतिक आंतरजाल हा माहितीचा आणि चुकीच्या माहितीचा स्रोत आहे. या विधानाचे विवरण पुढीलप्रमाणे करता येईल. एक, पालक. सुशिक्षित पालक संगणक आणि आंतरजालाद्वारा आपल्या पाल्यासाठी माहितीचे संकलन करतात. परदेशात असलेल्या विद्यापीठातील अभ्यासक्रमांची माहिती आंतरजालाद्वारा मिळत असते. त्या माहितीच्या आधारे ते आपल्या पाल्याच्या भावी शिक्षणासंबंधीचे आराखडे बांधतात. अशा अभ्यासक्रमात प्रवेश प्राप्त करण्यासाठी आवश्यक असणारी गुणवत्ता आपल्या पाल्याने प्राप्त करावी याविषयी ते आग्रही असतात. त्यांच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली त्यांची पाल्ये दाबली जातात. दोन, मुले. पौगंडावस्थेत असलेल्या मुलांना लैंगिक जीवनाविषयी कुतूहल असते. ती मुले आंतरजालावरील पॉर्नोग्राफी संकेतस्थळांना भेट देतात आणि आभासी जगात वावरतात. त्या मुलांना पालकांनी गुणवत्ता प्राप्त करण्याविषयीचा आग्रह अनाठायी वाटतो. त्यामुळे पालकांची अवज्ञा करण्याची प्रवृत्ती जन्माला येते. त्यातून पालक व मुले यांच्यात अनावश्यक संघर्ष उद्भवतात. तीन, शाळा. अनेक शाळांमध्ये ज्ञानसंपादनासाठी संगणकाचे शिक्षण दिले जाते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रकल्पाविषयीची माहिती आंतरजालावरून संकलित करावी असा त्यांचा प्रयत्न असतो. विद्यार्थी हितैषी शिक्षक त्यांना या कार्यात सहाय्य करतात.
म्हणजेच आंतरजालाद्वारा माहिती संकलन करता येते आणि ज्ञानवृद्धी होते. हा आंतरजालाचा उल्लेखनीय सकारात्मक परिणाम आहे.